श्रेया, तू आणि माहीनं हसण्याची ॲक्टिंग करायची. हसण्याची कृती करा, हसा. अरे वा वा वा, छान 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 छान. चला, हां, वेदांत, तू आणि शौर्य रडण्याची ॲक्टिंग करायची. अरे वा वा, वा, छान छान छान. चला चला चला. स्वराज, तू आणि सानू खोकण्याची ॲक्टिंग करायची. अरे वा वा वा, छान छान. अथर्व, तू आणि सार्थक उचकी, उचकी लागली. हां, अरे वा वा, छान छान छान. चला, हां, रेवती आणि विराज, तुम्ही शिंकण्याची ॲक्टिंग करायची. नीट नीट. हां, छान छान. चला, श्रीकृष्ण, तू आणि प्रेम गोरण्याची ॲक्टिंग करायची. अरे बा, छान छान, व्हेरी गुड.